आज ना शाबू आणि एक ग्लास शाबूपासून आणि 1 किलो बटाट्यापासून अगदी छान असं खुसखुशीत उपवासाचे पापड बनवायला घेतले. तर इकडं ना मी 1 किलो बटाटे घेतले, अगदी छान असं कुकरला उकडून घेतलेत बघा. थोडं एकच ग्लास शाबू छान असं भिजवून घेतला, तर पाणी थोडंसं जास्तच वापरलं. इकडं कोमट पाणी करून घेतलं आणि अगदी थोडे थोडे छोटे छोटे बटाट्याचे ना फोडी करून घेतले आणि छान असं थोडंसं शाबू घालून ना थोडं पाणी घालून ना छान असं मिक्सरला पेस्ट करून घेतली. तर अगदी छान असं थोडंसं पापडखार आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून ना छान असं सगळं मिक्स करून घेतलं. आणि इकडं ना अशा प्रकारे ना छोटे छोटे सगळे असे पापड ना बनवून झाले माझे. तर अगदी छोटे छोटे पापड घातले मी आणि अशा प्रकारे सगळे पापड बनवून झाले. पण काय झालं माहिती आहे का, अक्षताने ना मध्येच थोडासा गोंधळ केला बघा. अशी मी करते मी करते करून ना अगदी असे छोटे छोटे पापड ना सगळे चिटकून झाले आणि सगळे पांजे पापड छान असं वाळून झाले. तर चला मग तळून बघूया. तर अगदी तळल्यानंतर ना अगदी छान असं पांढरे शिपट पापड आणि चवीला पण छान. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा आणि कशी वाटले.